नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं अगदी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज बनवलं आहे आपण मस्त असे अतिशय हेल्दी, अतिशय पौष्टिक, लहानांपासून मोठ्यांच्या आरोग्यासाठी खूप असे फायदेशीर मेथीचे लाडू. बऱ्याच वेळा काय असतं ना, हिवाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना संधिवात, अशक्तपणा, कंबरदुखीचा त्रास होत असतो आणि थंडीमध्ये हा त्रास खूप जास्त प्रमाणात जाणवतो आणि हा त्रास कमी व्हावा म्हणून थंडीमध्ये असे मेथीचे लाडू केले जातात. लाडू अतिशय पौष्टिक झालेले आहेत आणि अजिबात कडू झालेले नाही आणि ते का कडू झालेले नाही ते आपण रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर चला वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी हे कुठे स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमचे सुद्धा लाडू हे असेच परफेक्ट होतील. तर सुरुवातीला मी इथे 80 ग्राम मेथ्या घेतलेल्या आहे, याला मेथीदाणे म्हणतात, ते घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी 50 ग्रॅम मेथ्या घेऊ शकतात किंवा मग तुमच्या आवडीनुसार इथे मेथ्या घेऊ शकतात. आता हे मेथीदाणे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे, अगदी हलकेसे, फक्त त्याला गरम करायचं आहे, म्हणजे यातील जे मॉइश्चरायझर आहे ते संपूर्ण निघून जाईल आणि आपले मेथीदाणे सहज असे बारीक वाटले जातील. तर इथे मी फक्त 1 मिनिट हे हलकेसे भाजून घेते आणि 1 मिनिट झाल्यावर ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि गार झाल्यावर मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. ते इथे मेथीदाणे गार झालेले आहेत, तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आणि त्याचं 1 2 3 वेळा फिरवून जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. जसा रवा असतो ना, रवाळ असे इथे मी वाटून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मेथीदाणे आपले वाटून झालेले आहे. तर त्यामध्ये मी एका बाउलमध्ये ते मेथीदाण्यांची पूड काढून घेतलेली आणि यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर तूप इथे मी अर्धी वाटी घेतलेली, तर आपल्याला संपूर्ण तूप यामध्ये घालायचं नाही, फक्त हे मेथी पूड भिजेल इतपत आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं, छान असं एकजीव करून घेतलेलं. आता यामध्ये मला तूप अजून थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी परत 2 चमच यामध्ये तूप घातलेलं. तुम्ही या ठिकाणी तूप जर वापरत नसेल तर या ठिकाणी दुधाचा सुद्धा वापर करू शकता आणि अशी मेथी पूड दुधात सुद्धा भिजत घालू शकता. संपूर्ण असं एकजीव करून घेतलेलं आणि झाकण ठेवून हे मी 24 तास भिजत घालायला ठेवलेलं, म्हणजे 24 तास हे आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. भिजत ठेवल्याने मेथीचा जो करवटपणा आहे तो संपूर्ण निघून जातो, पण त्यातील जे गुणधर्म आहे ते त्यामध्ये तसेच राहतात. तर एक 24 तास झालेले आहे, तर इथे बघू शकता मेथी आपली छान अशी भिजलेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर सर्वप्रथम इथे मी खोबरं किस घेतलेला आहे, खोबऱ्याचा किस, हा अर्धा किलो खोबऱ्याचा किस आहे. इथे तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता किंवा मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर इथे मी मिक्सरला फिरून घेतलेला आहे, म्हणजे ते छान असं बारीक होतं आणि तोंडात लाडू खाताना ते जास्त लागत नाही. तर इथे मी 1 चमच तूप घातलेलं आणि मध्यम आचेवर हे संपूर्ण खोबऱ्याचा जो किस आहे तो छान असा खमंग होईपर्यंत भाजून घेतलेला आणि तो आपल्याला असा एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर इथे मी 2 चम्मच तूप घातलेलं. आता इथे मी अर्धा किलो खारीकची पावडर घेतलेली आहे. ही पावडर मी घरीच बनवून घेतलेली खारीक आहे, त्या मी मिक्सरला बारीक असे वाटून घेतली. तुम्ही रेडीमेड घेतली तरीही चालेल. तर इथे मी अर्धा किलो खोबऱ्याचं किस घेतलेला आणि अर्धाच किलो इथे आपल्याला खारीकची पावडर घ्यायची आहे. हे सुद्धा मी थोडंसं तूप टाकून छान असे खमंग खरपूस होईपर्यंत इथे भाजून घेतलेले आहे. हे सगळे साहित्य भाजत असताना गॅस हा आपल्याला मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवर भाजून घेतल्याने छान साहित्य एकसारखं भाजलं जातं. त्यानंतर इथे मी 2 चम्मच साजूक तूप घातलेलं. आता ह्या तुपामध्ये आपल्याला बदाम परतून घ्यायचे आहे. तर इथे मी पाव किलो बदाम घेतलेले आहे. तर इथे मी सगळं साहित्य तुम्हाला सांगते आहे आणि तसंच मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला लिहून देईल. तर इथे पाव किलो आपल्याला बदाम घ्यायचे, ते सुद्धा मी छान तुपामध्ये खमंग होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. हे ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. आता याच तुपामध्ये मी हे काजू घेतलेले आहे. काजूसुद्धा मी इथे पाव किलो घेतलेले आहे आणि हे काजूसुद्धा आपल्याला मध्यम आचेवर खमंग असे परतून घ्यायचे आहे. तुम्ही या ड्रायफ्रूटची अगोदर पूड करून घेतली आणि ते तुपात भाजली तरी चालेल, पण मी अशी सुरुवातीलाच भाजून घेते आहे आणि त्यानंतर याची पूड बनवून घेते आहे. आता या ठिकाणी आपल्याला ही खसखस घेतलेली आहे. तर ही खसखस 50 ग्रॅम आहे. ही खसखससुद्धा आपल्याला मंद आचेवर एक खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. इथे सगळं साहित्याचं प्रमाण तुम्हाला सांगते आणि त्याच प्रमाणात जर तुम्ही बनवले तर तुमचे सुद्धा लाडू असे परफेक्ट होतील. तर इथे खसखससुद्धा माझी इथे मंद आचेवर भाजून झालेली आहे. तर इथे मी अजून 2 चम्मच तूप घातलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला डिंक घालायचा आहे. तर डिंक हा मी इथे पाव किलो घेतलेला आहे. तर पाव किलो डिंकसुद्धा आपल्याला तुपात असा छान तळून घ्यायचा आहे. डिंक असा मध्ये खाता येत नाही, पण अशा लाडूद्वारे तो आपल्या पोटात जातो आणि आपल्या आरोग्यासाठी याचे सुद्धा भरपूर फायदा आहे. तिथे डिंकसुद्धा मी छान असा तळून घेतलेला आहे. तर इथे संपूर्ण डिंक तळून झालेला आहे आणि ह्याच कढईमध्ये मी परत 1 चमच तूप घातलेलं आणि इथे 150 ग्रॅम इथे मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आणि जर कपाने मोजलं तर इथे एक मोठा कप, 1 कप आणि अर्धा कप असं 1.5 कप इथे मी गव्हाचं पीठ वापरलं आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर असं तूप घालून खमंग असं हे गव्हाचं पीठसुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर ह्या एकाच प्लेटमध्ये मी सर्व साहित्य काढून घेते. तर इथे आपण जे बदाम परतून घेतले होते तुपामध्ये ते आपल्याला मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. याची जास्त बारीक पूड करायची नाही, जाडसर हे फक्त आपल्याला 1-2 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता त्याच भांड्यामध्ये जे काजू आपण घेतलेले होते ते सुद्धा मी यामध्ये छान असे मिक्सरला जाडसर असे फिरवून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे काजूसुद्धा छान असे आपले बारीक झालेले आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण डिंक तळून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला या भांड्यामध्ये घालून छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर डिंक इथे आपल्याला एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपल्याला डिंक हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. हा डिंकसुद्धा मी त्याच प्लेटमध्ये काढून घेते. राहिलेला संपूर्ण डिंकसुद्धा मी मिक्सरला वाटून घेतलेला आणि यामध्ये खसखस आपण भाजून घेतली ती सुद्धा मी यामध्ये फिरवून घेतलेली. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला एका प्लेटमध्ये सगळं काढून घ्यायचं आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण खोबरं, खारीक, बदाम, काजू आणि खसखस आणि डिंक हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण साहित्य भाजण्यासाठी आपल्याला जवळजवळ पाव किलो तूप लागलेलं आहे. आता आपण गूळ वितळून घेऊया. तर इथे मी एकच चम्मच तूप घातलेला आहे आणि एक चम्मच तुपामध्ये आपल्याला आता हा संपूर्ण गूळ वितळून घ्यायचा आहे. तर इथे गूळ मी 750 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. जेवढं पण आपण साहित्य घेतलेलं त्या साहित्यासाठी परफेक्ट 750 ग्रॅम हा गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे. तिथे मी एक चम्मच तूप घालून गॅस हा मध्यम ठेवून मध्यम आचेवर गूळ हा फक्त वितळून घेते. इथं आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही किंवा शिजवायचा नाही, फक्त गूळ इथे आपल्याला वितळून घ्यायचा आहे. ते इथे संपूर्ण गूळ वितळून झालेला आहे. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला जी मेथी पावडर आपण भिजत घातलेली होती ती घालायची आहे. गॅस हा बंद केल्यावरतीच ही पावडर आपल्याला घालायची आहे. जर ही मेथी गुळाबरोबर शिजली तर ह्याचा कडूपणा अजून वाढतो. तर ही पेस्ट छान अशी आपल्याला गुळामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. असे केल्याने मेथीचा कडवटपणा हा बराच कमी होतो. इथे संपूर्ण गूळ वितळून झालेला आहे. आता हा वितळलेला गूळ आपल्याला लाडूचं जे साहित्य आहे त्यावर आपल्याला टाकायचं आहे आणि चम्मचच्या साहाय्याने हे संपूर्ण आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे. आता सारण गरम आहे म्हणून मी चम्मचने घेते आणि हलकंसं गरम असताना हे संपूर्ण आपल्याला हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण साहित्य हाताच्या साहाय्याने छान मी असं एकजीव करून घेतलेलं. आता याचे आपल्याला लाडू बांधायचे आहे. तर लाडू बांधत असताना हे सारण हलकंसं गरम असावं तरच ते लाडू व्यवस्थित इथे बांधल्या जातात. थोडं जरी थंड झालं तर मग लाडू बनवायला जरा त्रास होतो. तर इथे मी थोडासा गोळा घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सहज इथे आपले लाडू वळले जातात, अजिबात दाब द्यावा लागत नाही. अगदी हलकासा दाब दिल्यावर सुद्धा इथे आपले लाडू तयार होतात. तर तुम्ही बघू शकता किती सुबक गोल गरगरीत इथे मेथ्याचा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा सुद्धा इथे लाडू बनवून दाखवते. थोडंसं सारण हातावर घ्यायचं आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने हलकासा दाब देऊन असा हातावर थोडासा खेळून सहज असा गोल गरगरीत सुबक इथे आपले लाडू तयार होतात. तर इथे मी तुम्हाला 3 लाडू बनवून दाखवले आणि बाकीचे लाडूसुद्धा मी इथे बनवून घेतलेले. ते इथे संपूर्ण इथे आपले लाडू बनवून झालेले आहे. तुमचे लाडू जर सारण जर थोडंसं कोरडं वाटत असेल, जर लाडू वळला जात नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप गरम करून हलकंसं गरम असताना यामध्ये घालू शकता आणि तेव्हा लाडू वळू शकतात. तर मग संपूर्ण लाडू मी फक्त पाव किलो तुपामध्ये बनवलेले आहे. तुम्हाला जर तूप जास्त आवडत असेल तर जेव्हा आपण लाडू वळतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही तूप गरम करून टाकू शकतात.
तर मस्त असे हिवाळ्यात स्पेशल अजिबात कडू न होणारे लहानांपासून मोठ्यांसाठी खूप असे फायदेशीर असणारे मेथीचे इथे लाडू तयार झालेले आहे. हा लाडू तुम्ही सकाळी नाश्त्याला एक जरी खाल्ला तरी याचे भरपूर असे आरोग्यासाठी आपल्या शरीरासाठी फायदा आहे. तर या हिवाळ्यामध्ये असे लाडू तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि वर्षाच किचन मराठीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान साध्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.